ठाण्यातील राबोडीतील बाटा कंपाऊंड येथील श्री सिद्धनाथ मार्केटिंग सिगारेट डिस्ट्रीब्युटरचे गोडाऊन फोडून चोरट्यांनी त्यातील एकावन्न लाखांचा मुद्देमाल लांबवला होता. या प्रकरणी राबोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्हे शाखा घटक एकच्या पथकाने या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. कोणतेही धागेदोरे नसल्याने पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं शोध घेतला. या चोरट्यांची दुचाकी आणि टेम्पोचा मागोवा घेत घटक एकच्या पथकाने तिघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या चोरट्यांना पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी सात गुन्ह्यांची कबुली दिली आहे. हे चोरटे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यापैकी महेंद्र कुमारवर चौदा तर राजेश कदमवर चोवीस गुन्हे दाखल असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. त्यांच्याकडून पोलिसांनी दहा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. महेंद्र कुमार मेघवाल वयवर्ष अठ्ठावीस व गणेश पाटीदार वयवर्ष सत्तेचाळीस अशी या चोरट्यांची नावं आहेत. हे दोघेही मूळचे राजस्थानी आहेत. या प्रकरणी पोलिसांनी त्यांचा आणखीन एक साथीदार राजेश उर्फ अण्णा कदम वयवर्ष सत्तेचाळीस याला देखील अटक केली आहे. पोलीस त्यांच्या फरार साथीदाराचा शोध घेत असून पुढील तपास करत आहेत.
पंधरा जुलै रोजी राबोडी पोलीस स्टेशन येथे अ, सिगारेटचा गोडाऊनमध्ये चोरी झाल्याचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या घटक एकचे पोलीस निरीक्षक Sachin Gaikwad, A P I Ghuge आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. ज्यामध्ये ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये C C T V footage असेल किंवा तांत्रिक विश्लेषण करून अ, आरोपी निष्पन्न करण्यात आले. ज्यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झाले. एक महेंद्र कुमार मेघवाल हा राहणारा राजस्थानचा आहे, दुसरा राजेश कदम राहणारा मुंबई आहे आणि गणेश पाटीदार हा राहणारा राजस्थानचा आहे. असे तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं, कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून अ, सिगारेटचे बॉक्स, त्याचबरोबर चांदीच्या काही अ, अ, वस्तू होत्या आणि पैसे आणि रोख रक्कम आणि एक टू व्हीलर गाडी असा मुद्देमाल एकूण दहा लाखाचा मुद्देमाल अ, हस्तगत करण्यात आलेला आहे, जप्त करण्यात आलेला आहे. तीन तिन्ही आरोपींना मान्य न्यायालयाने उद्यापर्यंत दिनांक आठ आठ रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. सर सदरच्या गुन्ह्यामध्ये ही टोळी ही आंतरराज्यीय अ, किंवा विविध राज्यामध्ये यांनी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी अ, या टोळीनं आणि यांच्या साथीदारांनी गुन्हे केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अजून यांनी जे इतर ठिकाणी गुन्हे केलेले आहेत त्याच्यामध्ये यांच्यासोबत अजून तीन आरोपी असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत. हे अ, जे गोडाऊन असतील, सिगारेटच्या वस्तू ठेवलेल्या किंवा बॉक्स ठेवलेले जे गोडाऊन असतील किंवा लिकरचे बॉक्स ठेवलेले गोडाऊन असतील, या गोडाऊनची ते रेकी करायचे. त्या गोडाऊनच्या जवळपासची फोर व्हीलर आणि टू व्हीलर ते अ, चोरी करायचे. त्या फोर व्हीलरमध्ये टेम्पो किंवा ट्रक सदृश अशा वाहनाची चोरी करून तो माल, त्या मुद्देमाल, चोरी केलेला मुद्देमाल त्या वाहनामध्ये भरून तो अ, पुढे त्याची विल्हेवाट लावत.
उद्यापर्यंत दिनांक आठ पर्यंत त्यांची पोलीस कोठडी आहे आणि हा जो त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल आहे याचे रिसिव्हर राजस्थान किंवा इतर राज्यामध्ये देखील आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही त्यांच्याकडे तपास करत आहोत.
आरोपीवरती याच्या अगोदर कुठले गुन्हे दाखल आहेत?
अ, यामध्ये अ, दोन आरोपी आहेत, महेंद्र मेघवाल आणि गणेश पाटीदार यांच्यावर पूर्वी गुन्हे दाखल आहेत. अ, याच्यामध्ये अ, महेंद्र कुमार मेघवाल याच्यावर चौदा गुन्हे दाखल आहेत आणि राजेश पाटीदार याच्यावर एकूण चोवीस गुन्हे दाखल आहेत. एकूण दहा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.